श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक अठ्ठ्याऐंशी. सद्गुरू हा साक्षात परमेश्वर. परमेश्वराच्या तोंडचे शब्द हे सिद्ध शब्द असतात. भक्ताला त्याचा अर्थ नाही कळला तरी त्या शब्दांचे पालन करणे हे त्या भक्ताला हितकर असते. माझ्या कल्याणासाठीच सद्गुरू विशिष्ट आज्ञा करत आहेत असा ठाम भाव भक्ताच्या मनात रुजणे फार अगत्याचे आहे. सद्गुरू भक्तांसाठी रात्रंदिवस क्षणाचाही विसावा न घेता परिश्रम घेत असताना भक्ताने साशंक मनानं सद्गुरूंकडे पाहणे चुकीचे नाही का? आपल्याला आपले कल्याण होण्याची जितकी घाई आहे त्याच्या अनंतपटीने त्या दयावंताला मानवाचा उद्धार करण्याची घाई आहे. अशा वेळी सद्गुरू आज्ञा पालनाशिवाय या मानवापुढे दुसरा सोपा कोणता उपाय? परब्रह्म गुरु चिलेदेव या पुस्तकातून. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.